तर बघा, व्हिडिओद्वारे तुम्हाला मी माझी स्टोरी सांगते. जे बी काही रिअल खरोखर माझ्या लाईफमध्ये घडलेलं आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करते. त्याच्या पहिले एक विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचा व्हिडिओ नसतील ना बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल इथून पुढे व्हिडिओमध्ये मला काय सांगायचंय, बाकी काय नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, आत्याच्या घरून मी दुसऱ्या दिवशी गावाला निघाली होती. पण ज्या पण वेळेस मी निघाले त्यावेळेस ह्यांचं फोनवरती फोन, म्हणजे ह्या पोरांचं ह्यांचं की नका जाऊ म्हणून. मग मी त्यांना म्हणलं मला काही पण करून गावाला जाणं हे गरजेचं आहे, कारण गावाला लोक माझ्या आतुरतेने वाट बघतात आणि मी सांगितलेलं पण आहे तसं की मी परत येणार आहे म्हणून. मग पोरं म्हणली, अहो तुम्ही गावाला जाऊन तरी काय करणार आहे? मी म्हणलं काय करणार नाही, घरातली माझं लग्न लावून देणार आहेत, काही करणार नाही. मग हे म्हणलं की तुम्हाला पुढं तुमचं एवढं करिअर पडलंय, पहिलं स्वतःच्या पायावरती उभं राहा आणि नंतर लग्नाचा विचार करा. मी म्हणलं करिअर करता करता जर माझं वय निघून गेल्यावर कोण माझ्या संग लग्न करणार आहे? तुम्ही करणार आहे का म्हणलं माझ्या संग लग्न? तर मला असं वाटत होतं की हे म्हणत्याल हा मी करल तुझ्या बरोबर लग्न, पण हे अजिबात हे म्हणलं नाही. तर हे मला उलट म्हणलं की आओ मॅडम मी केलं असतं तुमच्या बरोबर लग्न, पण लग्न करणं काय एवढं सोपं आहे का? कारण आपण जर दोघांनी लग्न केलं ना तर अनेक आडी अडचणी येत्याल, तुमच्या पण घरातल्यांना मान्य नसेल आणि आमच्या तर घरातली मला घरात कधीच घेणार नाही आयुष्यामध्ये. कोणतरी आलं बाहेर, त्यामुळे मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर बघा, ह्यांनी डायरेक्ट सांगून टाकलं की लग्न करणं काय एवढं सोपं नाही, आपल्याला पुढं लय आडी अडचणीचा आणि लय संकटाचा सामना करायला लागल, आणि त्यातून पण केलं असतं लग्न पण आपली कास्ट पण वेगळी वेगळी, त्यामुळं लग्न करणं काय एवढं आपल्यासाठी सोपं नाही. ह्यांनी डायरेक्ट सांगून टाकलं. मग मला पण कुठंतरी वाटलं बरं का की हे म्हणतात ते बरोबर आहे, कारण मनामध्ये जरी दोघांच्या प्रेम असलं किंवा प्रेमाच्या भावना असल्या तरी पण ह्या प्रेमाच्या भावना जास्त वाहत घालवणं काही फायद्याचं नाही आणि उपयोगाचं नाही, कारण त्याच्यामध्ये फायदाच नाही ना, त्यांचा पण नाही आणि माझा पण नाही. त्यामुळं मी म्हणलं आपलं हेतूनच आपलं स्टॉप करा, तुम्ही तुमच्या वाटेला मी माझ्या वाटेला, आणि मी आपली डायरेक्ट गावी जायला निघाली. आता निघाल्यावरती परत दहा पंधरा मिनिटांनी ह्यांचा फोन आला. काय हे म्हणाला सकलं आणि मला म्हणलं तर तेच नका जाऊ तुम्ही. मग मी म्हणलं अहो तुम्हाला किती वेळा सांगते सकाळपासून की मला जाणं गरजेचं आहे, आणि जर घरातल्यांनी मला स्थळ नसतं ना बघितलं तर कदाचित मी नसते गेले, पण आता स्थळ बघितले, चांगली चांगली माणसं आहेत, घरातल्यांना पण सगळं पटलेलं आहे, मग अशी स्थळं भेटणं पण लय मुश्किल आहे, त्यामुळं मग मला जाणं गरजेचंच आहे. मग हे मला डायरेक्ट काय म्हणलं की मी करतो तुमच्या बरोबर लग्न.
आता मी तर शॉकच झाले, म्हणलं आता कसं काय करायचं, कारण ह्यांनी जरा विचार केला आणि डायरेक्ट सांगून टाकलं की मी करतो लग्न, पण आत्ताच नाही, चार पाच वर्ष तुम्हाला थांबायला लागेल. मग मी परत असा विचार केला की ह्यांच्यावरती कुठं विश्वास ठेवावा, हे मस्त म्हणतं या चार पाच वर्षांनी मी करल तुझ्या बरोबर लग्न, आणि नाहीच केल्यावरती मग. आणि जरी आम्ही लग्न केलं तरी पण मान्यता कुठल्याच बाजूनी नाही ना, धड आमच्या पण घरातली मान्यता देणार नाही तर ह्यांच्या तर घरातली काय आम्हाला घेणारच नाही तर मग लग्न कशाला करायचं या, फक्त दोघांनी खुश राहण्यासाठी. त्यामुळं मग मी असा विचार केला की आता ह्यांना डायरेक्ट सांगून टाकायचं की नाही आता मी अजिबात ही थांबणार नाही. सुसाट मी गावाकडचा रस्ता धरला आणि डायरेक्ट मी गावाला निघाले. बरं हे लय समजावत होतं बरं का, पण मी काय ह्यांचं अजिबात ही ऐकलं नाही. डायरेक्ट मी गावी गेले. मग गावी गेल्यावरती मी सगळी घरातली खुश झाली, पण मी मनामधून लय दुःखी होते. चेहऱ्यावरती मस्त हसणं दिसत होतं माझ्या, पण मनातल्या वेदना आणि दुःख कुणाला सांगणार. मग घरातल्यांनी जे बी मला स्थळ आलं होतं का त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट केलं. फोनवरती ह्यांचं बोलणं चाललं होतं. जसं जसं ह्यांचं बोलणं चाललं होतं तसं तसं मनामध्ये इतकं वाईट वाटत होतं, लय म्हणजे लय वाईट वाटत होतं. माझ्या मनामध्ये जेवढं वाईट वाटत होतं ना तेवढंच ह्यांच्या पण मनामध्ये वाईट वाटत होतं. आता हे मला कसं काय कळायचं, तर माझा काय तिकडं गावाला फोन लागत नव्हता, पण जी माझी मैत्रीण आहे ना स्वाती नावाची, तिला ह्यांचा फोन यायचं आणि तिचा फोन लागायचा. ती कॉलेजला गेली ना की तिचा फोन लागायचा. मग त्या फोन च्या कॉन्टॅक्टमुळं माझ्यापर्यंत बातमी यायची यांची. पण आता करणार काय, विलाज नाही. पण जेव्हापासून मी गावाला गेले होते ना तेव्हापासून एकदाही आम्ही दोघं जण फोनवरती बोललो नव्हतो. कारण की स्वाती ज्या वेळेस कॉलेजवरून आली ना घरी तर तिचा पण फोन बंद व्हायचा. फोनवर कॉन्टॅक्ट ह्यांच्याबरोबर माझं कधीही झालं नाही. जवळजवळ एक ते दीड महिना मी गावी होते, पण एकदाही आमच्या दोघांचं बोलणं बोलणं कसलंच झालं नाही. ज्या पण वेळेस स्वाती कॉलेजला यायची ना, म्हणजे आमच्या गावापासून जरा हवेला होतं तिथं स्वातीच्या फोनला रेंज यायची, तर तिथं त्यावेळेस हे स्वाती बरोबर कॉन्टॅक्ट करायचं. पण माझ्या बरोबर कॉन्टॅक्ट करणं ह्यांच्यासाठी शक्य नव्हतं, कारण माझा फोन तिकडे गावाला बंद, म्हणजे डायरेक्ट रेंजच्या बाहेरच जायचा. तर त्यामुळं आमच्या दोघांसाठी तो प्रसंग लय दुःखदायक गेला. आणि एक ह्यांच्या पण मनामध्ये असं वाटायला लागलं की बाबा हिच्याशिवाय आपण नाही राहू शकत. आता माझ्या पण मनामध्ये वाटत होतं बरं का ह्यांच्याविषयी, पण सांगणार कुणाला असं आहे ना, सांगायचं लय मुश्किल होतं. कारण की जरी मी हिंमत करून सांगण्याचा प्रयत्न केला असता तरी पण समोरचा माणूस पण हिंमत दाखवणारा पाहिजे ना की बाबा हा मी तुझ्या बरोबर लग्न गॅरंटीने आणि खंबीरपणे जे सांगणारा असता तर मी कदाचित प्रयत्न पण केला असता घरातल्यांना सांगण्याचा. पण हा जर माणूस म्हणत असला की नाही लग्न नाही करू शकणार किंवा चार वर्ष थांब, पाच वर्ष थांब, थांब दहा वर्ष थांब, हे शक्य नव्हतं ना. मग ह्या माणसावरती पण विश्वास ठेवणं माझ लय म्हणजे लय मुश्किल होतं माझ्यासाठी. त्यामुळं मग मी डिसिजन लग्नाचा घेतला होता. पण असं काय घडलं पुढं ह्याचा स्वप्नात पण विचार नव्हता केला मी. तर आता पुढं काय घडलं ना तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगते, कारण व्हिडिओ लय मोठा होईल आणि व्हिडिओ मोठा झाला की लय प्रॉब्लेम येतो या, मला लय प्रॉब्लेम येतो या, कारण नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं व्हिडिओच जात नाही माझा. तर तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करते का आता तुम्ही सगळ्यांनी माझा संपूर्ण व्हिडिओ बघितला आणि जे बी काय मी स्टोरी सांगते त्याला तुम्ही मला भरभरून प्रेम देताय आणि एकाचं सुद्धा मला चुकीचं कमी नाही ना. आणि जे बी सांगते ना हे रिअल माझ्या लाईफमध्ये घडलेलं आहे बरं का. खरोखर मी ह्या गोष्टीचं म्हणजे एक सामना केलेला आहे आणि लग्नापर्यंतचा प्रवास जे सांगते ना मी त्याच्याही पेक्षा भयंकर होता आमच्यासाठी. इतका भयंकर होता ना की काही गोष्टी मी सांगत नाही तुम्हाला की इतक्या भयंकर आहेत, तर त्या गोष्टी नाही वाटत मला सांगाव्या आणि वेळ पडली ना तर मी सांगून टाकेल बरं का. कारण की काही गोष्टी अशा आहेत ना की खरोखर दुःख आणि खरोखर रड रड मी जर सांगितलं ना त्या गोष्टी तर रड रडू रडू येईल तुम्हाला, एवढं दुःखदायक आहे त्या गोष्टी. तर त्या काही गोष्टी नाही सांगू शकत आणि मी पण सांगताना म्हणजे मला पण रडू आवरणार नाही, पण जे झालं ते झालं आणि जे नशिबात होतं माझ्या, जे लिहून ठेवलेलं असतंय त्याचा आपल्याला प्रत्येकाला सामना करायला लागतोय आणि जे बी आपल्या नशिबात असतंय या तर ते होतच राहतंय. काही लोक म्हणतात, मी ज्या पण वेळेस ह्यांना दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर काही लोक म्हणतात की अशी बायको का केली किंवा काळी बायको का केली. तर कसं असतंय ना माणसाची ना, सॉरी बरं का थोडी इमोशनल झाली मी, तर कसं असतंय माहितीये का, माणसाची मन जुळली ना मग काही पण असं म्हणतात ना गदी पे दिला तो परी क्याचीचे, तर असंच काहीतरी ह्यांच्या बरोबर बरोबर झालं होतं. आणि कसं असतं ना की काही पोरं अशी पण असतात बरं का ह्यांच्यासारखी, जी सुंदर पण बघत नाहीत, मुलीचं कुठल्याही सुंदर पण बघत नाहीत, पण तिचं मन, तर ह्यांनी माझं फक्त मन बघितलं ना की सुंदर सुंदर असण्या त्यांना असं कधीच वाटलं नाही की माझी बायको जी माझी होणारी बायको ही सुंदर असावी. तर हे प्रत्येक वेळेस मला म्हणजे ज्या पण वेळेस कुणी म्हणल ना, ह्यांची पाहुणे रावली पण अनेकदा अशी ह्यांना म्हणली बरं का, पण हे काय म्हणतात की सुंदर दिसायला जर मी बायको केली असते आणि तिने माझा संसारच नीट नसता केला तर काय त्या सुंदरपणाचा फायदा आहे? मन मिळाऊ जर बायको असली आणि तिने संसार व्यवस्थित केला, आपल्याला सांभाळून घेतलं तर तिचं मन बघा ना, मन किती सुंदर आहे हे बघा ना, ना की तिचं चेहरा किती सुंदर आहे, ना की ती किती गोरी आहे हे बघण्यापेक्षा तुम्ही तिचं मन बघा ना. तर काही गोष्टी ह्यांच्या पण मला ह्या गोष्टी पटत्यात. आणि हे जी बोललं मला म्हणजे बोलायचं ज्या पण वेळेस तर ते बघा, तर ते थोडक्यात व्हिडिओद्वारे तुम्हाला काही लोक मला अशी बोलतात ना तर त्यांना पण मी हेच सांगते की व्हिडिओ माझा जे बी मी स्टोरी सांगते तुम्हाला ती बघा, नंतर तुम्हाला कळेल की माणसाचं आहे ना सौंदर्य पण नसतंय महत्वाचं, तर माणसाचं आहे ना मन महत्वाचं असतंय की माणूस किती मनातून चांगला आहे हे महत्वाचं असतंय. आणि आपला जीवन पार्टनर किंवा आपला जीवनसाथी जर करताना माणसाने कधी पण हेच बघितलं असतंय, सौंदर्य पण आहे ना दिव दिवसेंदिवस खराब होतोय सौंदर्य पण, पण मन जे आहे ना माणसाचं मन तेच राहतंय. तर चला एवढ्यात स्टॉप करते व्हिडिओ, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.